पहिली माणसं लय कडू होती. मला लय दिवस झाले राजू माझा नाद करू नको तू. माझ्या नवऱ्यानं काम लावलं नाही ग बाय मला, तसलं काय सांगू नको रे. येळभर पाणी घालायला सांगितलं. नामदेवाचं लगीन बारा कोसाच्या फेरानं पांडुरंग वाटतो अक्षिदा शेरानं त्या नामदेवाला केलं नाव. बाबू नाना माझा सासरा डाळ घालायची, डाळ येळायची, येळवणी काढायची, आमटी करायची, तकडे तवर भात चुटवाय चुटवाय करतोय शिजतोय. ती मला वाळल्या रानात ढकलायची, मी तिला गाळातच घुसवायची. लाया बाजायच्या, झोक बांधायचं, खेळायचं. ती पड नाही तर मी पड, तू लिंबाचा फाटावड मी बोरीचा वड, ती अडकली मी. मग पिढी ना पिढी फिरव म्हणली, पण ती म्हणली मी एक फिरवीन, सुना सुना फिरवते त्या मनानं म्हणली, तर मनानंच फिरवलं. त्यांना कोणी कर म्हणलं ना, मी केला ना बाय, मला करा बी नग आणि फिरवा बी नग, माझा जोडा झाला मला जाऊ दे नाही तर मागं राहू दे नाही तर मरून जाऊ दे. तुला काय ठेवणार का बस. आता गोकुळीन चिमटा घेऊन किती माझी मांडी केली, दुखायला लागली, नकान चिमटा घेते. आणि
कुठलं म्हणणार गाणं आता?
तू कोणचं सांगल ती, तू कोणचं बी सांग, कोणचं बी सांग. दिवा बिगाळीचा दिवा तवाऱ्यान ग झोक खातो, एवढा वाऱ्यान ग बाई झोक तरी खातो, वाऱ्यान न झोक काही खातू, राजू माझ्या या ग रागू तरी बाला, अन भाचा मामाच्या न बाई मोर तरी नातू, मामाच्या व मोर मग नातू, अन भाचा मामाच्या ग बाई मोर तरी नातू. तुला पटलं का नव आहे का का जुना आहे?
नाव आहे, नाव आहे.
हां. दिवा बिगळीचा बाई दिवा, माझी परात ग झाली बाई जड, राजू माझ्या यान हरी बाईला ओवाळील म्यान बाबा शाई तरी घड, रम्याव शाई मग घड, पिंकू माझ्या या ग साळा बाईच ओवाळील या ग बाई शाई तरी घड, तुझा माझा या ग भाऊ तरी पण आज ग बोलत व फेरा बाई आणि यव परसव बाई दारा मगयन. तुझ्या आईला गायले बघ, ती बी लय फेरान बोलती, ती आली बी नाही. परसव दारा बाईन आली परस ग बाई दारा तरी वरण. तुझा माझा या ग भाऊ तरी पना जग तोडाया ग टप बाईयल. पिंकू माझ्या या ग साळा बाईला सांभाळ इमान ग बाई आप तरी येल. इमान आप मगयल नांदाया ग जाती तरी साळू आणि माझा सांगावा ग बाई आधी तरी मधी सांगावा न आधी मग मधी. पडला पावसन बाई भरली तरी नदी. पावसव भरली मग नदी. पडला पावसन बाई भरली तरी नदी. काळा याव काळा बाई चंद्र नेसू वाट त्वव जीवा मगयला. चला राजूच्या व बाई गावा मगईला. बाई माझ्या याव रागू तरी बाच्या चला रागूच्या न बाई गावा मगईला. कशाला मला लुगडं, शंभर लुगडे आहेत माझ्या घरी.
कुठं आहे ती शंभर लुगडी?
चल जाऊ ती बंगल्यात.
आता रोखला.
आता रोखला.
बरं ते
माझ्या सासूला लेकरू नव्हतं, माझ्या सासूला गंगू म्हातारीला माझ्या.
हं, हं, हं,
हम्म.
मग लेकरू नव्हता ना, ती काय म्हणली, देवा मी मरच तर जखमार फेर मला चिखलाचा जखमार होऊ द्या. मग रामानाना झाला. मग ती नेला इटवाच्या देवळात. नेल्यावर अशीच आमचं जनगोत, आमचा आजोळ आहे पंढरपूर माझं. ती म्हणायला लागली जोखमाराचं काय नवास आहे, तर मला पोरग नाही. ती जोखमार ओलून दाना देऊन गेला, ओलून दाना देऊन गेला म्हणजे उल्ला.
म्हणजे बर.
मग ती म्हणला, एक बाबा बामण म्हणला लेकरू होतंय उल्ल्याला चांगला असता, आपूट नाही, आपूट राहिल्यावर मेला असता म्हणला, आणि उल्ला म्हणून जगला म्हणला. म्हणून ती जोखमार फिरवला आमच्या सासून. पुन्हा आता सुना फिरवते ते घ्या.
हं. काय आहे नेमकं जोखमार देव काय होतो?
अहो नवास आहे देव, काय आहे ते देव आहे मातीचा.
बर.
ते ना आपलं मला पार होती मातीचा देव बा कुडीना पिढी फिरवीन.
ते म्हणजे नवास बोलायचं का ते?
हां, सासू बोलली.
बर.
मग ती झाला
ती कोणाला नवस बोलली होती?
देवाला, नामदेवाला.
कोणत्या?
नामदेवाचं लगीन बारा कोसाच्या फेरानं पांडुरंग वाटतो अक्षिदा शेरानं त्या नामदेवाला केलं नवास.
होय.
मग नामदेव नाव ठेवलं एकाच गणाच्या पोराच.
नामदेवला नवस बोलला होता का?
हां, सासू सासू मला सवत एक होती राजू, तुला माहीत नाही.
बर. नामदेव म्हणजे तीच की अं,
आणि देव आहे आमचा देव असतो कोळ्याचा, मग ते तुमचा नसतो.
होय. बर.
तुम्ही उगं भेटाय जाता, चांगलं हो नाही तर वाईट हो, पाया पडू नाही तर अर्ध्या पा पायानं.
हा.
पावतोय आम्हाला पण ते देव.
मग पाहू दे चांगलं आहे.
तेच की विठ्ठलाच्या देवळाच्या पायरीला आहे ती तीच का?
हा, कोळ्याचा कोळ्याचा
हा. होय.
गणाच्या पोराचं नाव नामदेवच आहे
हा.
गणशेच्या.
मग त्याच्यावरनं गाणी येते का? नामदेवावरनं गाणी येते का म्हणा.
नामदेवाचं लग बाईयन बारा कोसाच्या व फेरा बाईन इटवर लाव पांडुरंग अन वाट अक्षी दाव बाई शेराम गयन. अक्षी दाव शेरा बाईयन वाट अक्षी दाग बाई शेरा तरियन. शिजीबाईच न झालं मग काम ती पारुशिव माझी तरी भांडी. माझ्या ज्ञानोबान तुकुबाची माझ्या घर लाग बाई आली तरी दिंडी. घर लाव आली बाई दिंडी माझ्या घर लाग बाई आली तरी दिंडी. गाड्याच्या व माग बाई गाड्या गाड्या आल्या त्याव एक तरी दोन. जुन्या नात्याच व बाई पाव तरी येन. गाड्याच्या व माग तरी गाड्या गाड्या आल्या त्याव दोन तर चार. नाकवाल्यान व आड मगवल्या राजू माझ्या या ग राघोबान सोनबाई देऊन सोड मगवल्या. गाड्याच्या व गाड्या मग माग गाडत्या बघून व अस बाईला आणि माल आबंड ग बाई this मग याला.
जे आता जोकमार म्हणतो आपण, ते जोकमार का म्हटलं जातं त्याला?
जोखमारच असतो आम्हाला सांगितलं होतं आमच्या पंढरपूरच्या अक्कानं, मातीचा कर म्हणली होती पोरगा तुला.
हम्म. बर.
मग पिढी ना पिढी फिरव म्हणली, पण ती म्हणली मी एक फिरवीन, सुना सुना फिरवते त्या मनानं म्हणली, तर मनानंच फिरवलं.
हां. हां.
त्यांना कोणी कर म्हणलं ना, मी केला ना बाय, मला कराय बी नग आणि फिरवा बी नग, माझा जोडा झाला मला जाऊ दे, नाही तर मागं राहू दे, नाही तर मरून जाऊ दे.
बर. हां. हम्म.
आपल्याला त्यातलं मागाय होत नाही.
हम्म.
मग ज्यानी जवानी होती, पण काय आपण फिरवलाच नाही कधी.
हम्म.
त्या दोघी पडलो का आम्ही, वाद व्हायचा जरा. नदीच्या ना पल्या बाई आड आंबू शंभूची ग बाई दोन तरी भेट, आंबू शंभूची व दोन बाई भेट, माझ्या गिरजव नाना बाईचा असा किराणार नाही मग कुठं. आई बापा आई बा मिळत्यात का? तुझ्या या गळ्या तरी साठी आली भिताड ग चढू बाई अन गळा द्यावा ग बाई काढू मग यनी. शांता माझ्या या ग बहिणा बाईन गळा द्यावा ग बाई काढू मग यनी. तुझ्या या ग गळ्या बाईसाठी अन्यावर जील ग आन तरी पाणी अंगळा न्याईन ग बाई काढू मग यनी. नदीच्या व पल्या बाई आड लेक देऊन ग पस बाई आली, काट्याची व फांजयर मला पाण्यात ग बाई this मग यली. रानात काय जुंजरा काढते ती, पेंड्या बांधते ती.
मग सांग जरा शाकू जरा चांगलं.
तुम्ही जायचं का रानात काम करायला?
हे माझ्या नवऱ्यानं काम लावलं नाही ग बाई मला, तसलं काय सांगू नको रे, येळभर पाणी घालायला सांगितलं बघ.
काम काय करायचे मग तुम्ही?
काय ना भाकरी मागून आणायच्या गावातल्या, तुझ्यासारखी पोरं जीव घालायची असली पोरं व्हायसाठी.
हा.
एक बी झालं ना, पुन्हा तीन झाले आणि ते अकाल दोन झाले पोरी.
मुराळी म्हणून कोण यायचो?
हा मुराळी बाबू नाना
मुराळी. हा, कोण यायचं? बाबू नाना म्हणजे
माझा सासरा.
मुराळी म्हणून.
हा येत होता, पण आमचा बंधुराया म्हटला ना घरी रेड्यावर बसल्यावर पाय होत्या सुजून बंब, माझ मी घालवतो सकाळी आमच्या घरी मग दहा बैल आहेत म्हणला.
हा. हा.
आला बाबू नाना बंबलत माघारी सांगायला ह्यांना घालवत.
भाऊ यायचा का घालवायला?
हा भाऊ म्हणला माझ्या शाकूचं पाय सुचत्या तर आमचे आम्ही घालवतो म्हणला, गा गाडी झोपून.
हा. मग ती भाऊ कसा आहे जरा ते गाण्यात म्हणून दाखवा की. मुराळी म्हणून कसा भाऊ यायचा ते गाण्यात म्हणून दाखवा की.
नांदाईन जात्या बाई साळू इशी पतूर ग आया तरी बाया, राजून अनंता ग हरी तरी माझा पिंकू माझ्या या ग साळा बाईला कडपतुर ग बाई बंधू तरी राया. नेन त्या ग मुराबाईळ्या लावसन ग संग तरी नेवा, अनुभूती शेल्याच्या ग बाई आड तरी येवा. नेनता ग मुराबाई आळी नको देऊ तो ग गोदू तरी बाई, अन चढ उतार ग बाई ठाव त्याला नाही.
पहिलं ही घरामध्ये खाया प्यायला काय असायचं?
काय अशी येळणाची आमची गावातली बारा कोरड्यास, दाण्याच्या भाकरी, कुणाच्या मकाच्या भाकरी, आम्हाला ज्वाऱ्या लय, होंड्या लय, काळ्या होंड्या.
हा. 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 होय.
ते होंड्याचं नाव घेऊन आपण
हा. बर.
आपल्याला देवायला.
ते अं, सण बिन कसं साजरा करायचं?
हां,
सण सण कसं साजरा करायचं तुम्ही पहिल्या काळात? सण सण
डाळ घालायची, डाळ येळायची, येळवणी काढायची, आमटी करायची, तकडं तवर भात चुटबाय चुटबाय करतोय, शिजतोय. पंगत बोलवायची आपली लेकरं, लोकाची लेकरं, शेतीची लेकरं, जीव घालायची. माझा वाडा भरू दे म्हणायचं. कुठला वाडा भर नाही, एक एक दोन दोन.
शेजीचे लेकरं म्हणजे शेजी म्हणजे काय?
हं
शेजी म्हणता तुम्ही ना, शेजीचे लेकरं म्हणला ना आता, म्हणजे म्हणजे
शेजीबाई शेजारीन,
बर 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 बर.
शेजी म्हणजे शेजारीन.
होय. बर.
निकाडा नाही तर दोघं बी. ही तर नुसतं मांडी चालू ते थर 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 थर. त्याच्या आधी तो हजार रुपये काढावी बापाना दाटीचा, तोला बसला काठीचा.
आणि अं, अगं शाकू, तुला फिरायला घेऊन जातो मी. आपण लोणावळ्याला घेऊन जातो की.
कुठं आई घालाय नाही तुम्हाला फिरायला, जा तू.
पंचमीचा सण कसा करायचा? पंचमीला काय काय असायचं?
लाया बाजायच्या, झोक बांधायचं, खेळायचं. ती पड नाही तर मी पड, तू लिंबाचा फाटावड मी पोरीचा वड, ती अडकली मी. ठीक आहे, बाहेर निसटून आली पिंकी. मी ततच बंबलाय लागली.
आणि
शिजीबाईच्या घरावर गेली, तिनं वाकडी केली ग मान, लई बाई हे काड माझवी मन. शिजीबाईच्या घरावर गेली, तिनं आडवा केला तवा, उगू गेली मी येड्या जीवा. या पोराला गाते काळ्या भाड्यान शेवगाना शेवगा मोडला. अन जावा फाड त्या ग बाई शेजा मगराला फाड त्याव शेजा बाईराला, सुभदार तूर बंधू तरी माझा, चल भडंग्यान बाबा बाजा मगराला, भडंग्यार बाजा मगराला, चल भडंग्यान मग बाजा मगराला. दिवा बिगळीचा बाई गळा, गळा गात्य मी ग भवा बाईळीला, आणि बंधूला ग सांगू तरी किती, अरे उद्या येईन मी दिवा बाईळीला, येईन व दिवा बाईळीला, उद्या येईन ग मी दिवा बाईळीला. सांगून व धाडी बाई ती इनी बाई लाग पडलं तरी कोड, माझ्या मैन लाग केलं बाई नवास, चिच बाईला न बाई पान तरी थोड. बायांचळ चंचव येळ, कुण्या पाप्याची नदईर, शाकुत कोळ्याच्या बाईचा गेला वाऱ्यान पदयर. हे माझं मला झालं. बाई बन माता मावली चोळी घेती, ही ग मोराच्या पकायाची, लक्ष्मी लाव दिष्ट झाली चाट गलीच्या लोकायाची. तुझ्या मातश्रीला गायली.
बर बर. चटण्या बिटण्या कस
बाई काळ या करंद दात, हाय त्या दोड बिक्याच्या बीजा, दिष्ट तुला होईल तोंड धुजा.
चटण्या कसल्या बनवायच्या तुम्ही तुमच्या काळात, पहिल्या जुन्या काळात?
हं?
चटण्या चटण्या
जवसाच्या आणि म्हणलं तर तिळाच्या आणि म्हणलं तर खोबऱ्या. तुम्हाला आवडती जवसाची, आवडेल त्याला करायच्या, मग करायला नसते. लसणाची करायची होती ती. आमनं बाबाला बायको बी नव्हती, लेकरं बी नव्हती, मिळतं एकला दगड्या होता, त्याला शेरभर मटक्याशी भिजवून देता का एवढे शाकूबाय? तर मी तडप नाही हो धोतराचा. बरं आणतो, धोतरात बांधायचं आणि ते दगडू आणि ते आमनं बाबा गुरे काय जायचे.
हम्म.
आणि त्याचा नजऱ्या मेला काल, मेला का नाही
मेला मेला. आमनू बाबा म्हणजे कोण?
त्याचा पंजा आज ह्या आहे या.
होय, तुम्ही बघितले का त्यांना आमनू बाबाला?
मग आमनं बाबा मटक्या भिजवून द्यायची राजू मी.
हा.
भाकरी कुठल्या दिवशी शिळ्या देऊ का भाकरी? रेड खायना ती माणूस आहे की आमचा अण्णा म्हणायचा, बाबू नाना लोकाला शिळं पाळलं चारतं या.
कुठं राहिला होते उद्या आमनू बाबा कुठं राहिला होता?
तीच ना होत तिथं होत.
हा. काय काय काम वगैरे काय काय करायची त्यांनी?
बैल विकायची, दहा पैशाचा घ्यायचा आणि वीस पैशाला विकायचा.
हम्म. बर.
रेडा घ्यायचा, पाय मोडका नक्की त्याला दुडकी, शिंगाला बळकट.
हा.
पहिली माणसं लय कडू होती. मला लय दिवस झाले राजू माझा नाद करू नको तू.
हा.
एकशे सात वर्ष म्हणजे साध्या गोष्टी आहेत त्या. कोणची दा दाव मला बाय, मला तुझी गिनीच न ग, तुझ्या गावात जाव हा ह्या घरली
आणि
आणि गोदा होती माझी जोड करीन म्हणून.
यार पठा.
हा, त्याचं सांगाय जरा मला काय काय
कशा
गोदायचं सांगाय जरा.
हे गोदा आजी माझी काय ना, तिला गीतं यायचं नाही, गळा यायचं नाही, ती लक्षण चांगलं, वागणं चांगलं, बंदा रुपया ती वागणंच लय गोड.
हा, तुमची मैत्रीण होती का तिनं?
हां सख्खी
होय.
आमची गोद आहे.
कुठं कुठं फिरायचं तुम्ही?
मग सख्खी सख्खी माहिती.
कुठं कुठं फिरायचं, काय काय करायचं, खेळ काय असायचे तुमचे?
आम्ही नाही खेळ, आम्ही कुठं गजग खेळ, तुझं काकणं फुटली माझी राहिली, मग तुझी मनान फोड फुटते ते, असं आपलं दुरंग्यानं बोलायचं आरंग्यानं. पण मैत्रीण लय.
ते गोदाई बरोबरची काय आठवण आहे का सांगा की?
हां
गोदाई बरोबरची काय आठवण आहे का एखादी?
माझ्या बरोबरची नव्हती गोदा, तिला दिवस नव्हतं, पण तिचं शांत रीतीनं चांगली भांडकुरी नव.
मग
सुनानं चहा केला, पी म्हणली, चहा पिली आणि ततच मरून पडली.
हम्म.
हा लबाड बोलत नाही आम्ही. दावणवाली म्हणजे रांड चाड्या करायला शिकली काय तू,
खरंय.
मग तुम्ही अं, तुमच्यापेक्षा मोठे होती का गोदाई?
लय मोठी
होय.
थोरली होती.
एकत्र खेळला का तुम्ही कधी?
हं?
एकत्र खेळला का म्हणलं तुम्ही?
मग ती मला ढकलून द्यायची, मी ती मला वाळल्या रानात ढकलायची, मी तिला गाळातच घुसवायची,
मिळून काय खेळ? हा.
यार पठा.
बर.
आणि तिला वर यायचं द्यायचं नाही.
हा.
मग ती आणू मंडू म्हणायच्या, शाक तुला यायला गोदाला गाळात घुसून आली, निघता निघी नाही.
हा.
मग ती आणू आहे बघा अजून तर ती बारकी आहे,
हा.
हम्म.
ती काढून का गाळ काढायची मांड्याचा आहे
हम्म.
हाय बघा.
कुठं खेळ चालू आहे तुमचं हे सगळं?
मग असं रस्त्याला दामट्या कर चिमट्या कर.
कुठं इथं का घरणी केलं कुठं?
घरली गेलास मग कुठं नांदायच्या घरी आहे.
हा.
ते मुराळी नेत नव्हतं.
हा.
काय आणायचं, एकदा दिलेली मेली तिच्या त्याच्या ताब्यातनं दिली होती आमच्या आईनं म्हणून. ती मुराळी म्हणला दिली त्याची मेली, आम्हाला आणायची नाही, तुम्हाला गाडी झोपून जाऊन आणायची. आमच्या आई म्हणत राहते काय मरते काय आमची लेक मग चांगली.
हम्म.
आणि मी मेली बी नाही, कुणा घरला बी गेली नाही, कुणा घरला बी गेली नाही, कुणा एक घरी सुद्धा बसली नाही. घर भलं शेत भलं. शेताच्या वाटेने तुकाराम पाटील भागवत पाटील जायचे, मला भ्यायची जरा. मी म्हणायची भाऊजी वाटेन जावा, मी काय तुम्हाला दगाड मारत, आम्ही तुमचं नाव घेतलं का खर्च बोलायचं. तुकाराम म्हणा कुंडली होती बघ काना,
पहिल्या बायका दागिन काय घालायच्या गळ्यात?
हो जरा टिक्या पुतळ्याच्या माळा
अजून
ती आणि मनी जवळचं भोवाचं
कसलं म्हणे?
असते गुंडगुळ डेरेवणी तांदळ्या
हा. काय म्हणायचं त्याला?
जवळ भोवाचं म्हणे.
बर, अजून काय?
तांदळ्याचं म्हणे.
हा.
आता नाही, आता काय नाही.
हा.
आता हे तर डोरली घ्यायची फुकट फुकणं नांग भरून दुखणं हे तर सोडायचं
हा.
लोंबकाळ डोऱ्याला. आता तर येऊ ग कली अवघात आलाला रुकत मांडवाय दारी आला रुकत रुकत आठवली नोट येईन म्हणत्या येवायाला लुगडं नग चोळी नग मला नाही जरण कोट. कली बदलली हो.
लागला.
मांडवाच्या दारी नाली टेंब्यानं तूप वाढती तांब्यानं, तांब्याला लागेना धार गळ्यातला मागते चंद्रहार, चंद्रहाराला नव्हता मणी, घरचाच मागते धनी, धन्याला बी नव्हतं बळ, मागते उसाचा तळ, उसाच्या तळाला बी नव्हती गोडी, मागते हरभऱ्याच्या डाळीची वडी, वडीचा लागला टसका, असा असतो आंबकरणीचा इसका.
जात्यावरची काय, जात्यावर काय काय गाणी म्हणायचं?
जात्यावर गीतावर
हा.
गीतावरले का तुम्हाला दळायचं आहे राजू? दळताना म्हणतोय कोणतर मी तुमच्या गावाला येऊन म्हणेन बी दळीन.
ते कळणार कसं ज्यांना?
आता हे जे पोरं लग्न ती होईल ना ते का
बरं, एक ऐकव चाल चांगलं.
एक दळतानाच एक गाणं म्हणून दाखव बरं.
तशी ठोय देवाला सोडायचं आहे.
म्हणते.
दळताना.
बाय मी दळान दळ येते अगत्या बारीक पिटायाची, त्याची भाकर होती दीड, माझ्या गिरज गवळणीन मला बाय शिकवली मोड. दुरुनी ना वळख त्या तुझ्या चालीची र चळबळ, सीतारामा तुर बंधू माझ्या अन खळणी धोतारण बाबा पायी तरी घोळ. काम म्यावा धंदा बाई केला नाही कटारवा मला तरी आला, सतीवान या ग बाळ तरी माझ अन बिन काम्या याव बाई कुठं मग गेला. लंब याव लंब तरी भाल माझ्या गुदूच्या गाव बायडीच, अन पाणी नानाच्या बाई काव मगडीच. लंब याव लंब तरी बाल माझ्या गुदून वाढवल, त्याल वाण्याच ग बाई उड तरी वल. लंब यान लंब बाई भाल एवढा हातात माई मग येईना अन वज करता ग गुदुराई मग येईना. नाना माझा याव नार्या मग येळ बया माझी याव भोगा तरी वती.
माझ्या गुदूच्या व मांडी बाईवर माझ्या अंगुळ्यान बाई झाल्या तरी किती.